इंदापूर तालुक्यातल्या महत्त्वाचा मूलभूत प्रश्न हा शेत शेतकरी, कामगार, शोषित, उपेक्षित हे सर्व घटक आहेत. आणि इंदापूर तालुक्यामध्ये प्रत्येक कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत आहे. काम कोट्यावधीची कोटीची कोटी निधी येतोय, पण काही निधी काम सुरू होतंय, काम रस्ता होतोय आणि नामशेष होतोय. तो जो गोरगरीब सामान्य जनतेचा कर रूपातनं गेलेला पैसा, त्याचा विनियोग इंदापूर तालुक्यात काही ठिकाणी जे काही भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्याचा हा लाखो रुपयाचा निधी पाण्यात जात आहे. तशा पद्धतीचं रुई गावामध्ये बाबीर देवस्थानकडे येणारा जे काही लोणी आणि कळस रोड आहे, ह्या रोडच्या कडेला दोन ओढ्यावर दोन पूल आहेत. हे पूल किती क्वालिटी आणि क्वांटिटीचं आहेत का निकृष्ट आहेत हे त्यांच्या कामावरून सांगतायत. अजून ते काम पूर्ण व्हायचं, पण त्या पुलाच्या कल साईडच्या कटड्यांनी अंग सोडून द्यायला सुरू केले, म्हणजे ते खाली धार धारातीर्थी पडतायत अशी परिस्थिती आहे. प्रत्येक खांब अजून उद्घाटन व्हायचंय, अजून काम पूर्ण व्हायचंय. हा असा भ्रष्टाचार करणारा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? म्हणजे ऊस खाऊन, मोळी खाऊन, माती खाणारी अवलाद ह्या ह्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पुढे येते आणि ही वेळीच ठेचणं हे सर्वांची जबाबदारी आहे. कुठला पक्ष, पार्टी, नेता ह्याच्यावर टीका टीका टिप्पणी करण्यापेक्षा अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करून घरं भरणारे जे काही भ्रष्टाचारी आहेत त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे, कारण हा सर्वांचा, आपल्या सर्वांचा, सर्व नागरिकांचा हा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये.